नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल.
भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील राजगोळी येथे सुरू असलेल्या रामनाम जागर सोहळ्यात आज भव्य दिव्य श्री रामचंद्र प्रभू यांच्या मूर्तीच्या आगमनाने एक उत्साही वातावरण निर्माण झाले. उद्या दिनांक बावीस रोजी अयोध्या येथे होणाऱ्या रामललाच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राजगोळी येथे भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून रामनाम जागर सोहळा घेण्यात आला. या सोहळ्याला राजगोळी तसेच परिसरातील गावातील सर्वच रामभक्तांनी मोठा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील तसेच या भागातील सर्व पदाधिकारी व बाजार समिती संचालक भावको गोरे उपस्थित राहून कार्यक्रमात शोभा आणत आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम म्हणा जोरात. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.